नमस्कार, मी Satish Deshpande आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शिवसेना शिवसेना म्हटलं की एक प्रादेशिक पक्ष अशी ती ओळख आहे पहिल्यापासून. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. हा एक प्रादेशिक पक्ष म्हणून उदयास आला आणि देशभर त्याची ओळख प्रादेशिक एवढीच मर्यादित राहिली. मध्यंतरीच्या काळात काय काय घटना घडल्या ह्या सगळ्या आपल्याला माहिती आहेत. आता या प्रादेशिक पक्षाची ओळख उद्धव ठाकरे हे काहीशी बदलू इच्छित आहेत, राष्ट्रीय प्रतिमा निर्माण करू इच्छित आहेत स्वतःची. त्यासाठी ते काही वेगवेगळ्या भूमिका घेत आहेत आणि त्या भूमिका त्यासाठी त्यांनी केलेली राष्ट्रीय पातळीवरची नव्या नव्या भूमिका निभावण्याची तयारी आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्राचं नेतृत्व स्वतःकडे ठेवायचं आणि त्याचवेळी देशपातळीवरती सुद्धा आपल्या पक्षाचा एक ठसा उमटवायचा, अशा पद्धतीनं शिवसेनेची अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची आता वाटचाल असल्याचं दिसून येतं. गेली दोन तीन दिवसांपासून उद्धवजी हे दिल्ली दौऱ्यावरती आहेत. दिल्ली दौऱ्यामध्ये उद्धवजी अनेक काँग्रेसच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेत आहेत, काही नामवंत व्यक्तींच्या भेटीगाठी घेत आहेत, वकिलांच्या भेटीगाठी घेत आहेत, सोनियाजींच्या भेटीगाठी घेतलेल्या आहेत त्यांनी आणि स्वतःच्या पक्षातले देखील काही खासदारांशी वगैरे ते दिल्लीमध्ये तिथं भेटत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या, त्यांनी माध्यमांच्या समोर केली केलेली सूचक वक्तव्य पाहिली किंवा यापूर्वीची काही त्यांची वक्तव्य पाहिली, संजय राऊत यांची वक्तव्य पाहिली, तर आपल्याला काही उद्धवजींच्या महत्त्वाकांक्षा आणि राष्ट्रीय पातळीवरती स्वतःची एक वेगळी प्रतिमा निर्माण करायची आहे पक्षाची आणि स्वतःची, या दोन गोष्टी आपल्याला या उद्धवजींच्या दिल्ली दौऱ्यातून दिसून येतात. त्यातलं पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची एक महत्त्वाकांक्षा. बरेच लोक असं म्हणत असतात की उद्धवजी हे राजकारणापासून वेगळे आहेत. खरं तर उद्धवजी हे राजकारणापासून वेगळे नाही आहेत किंवा उद्धवजींना राजकारण कळत नाही, उद्धवजी हे राजकीय व्यक्ती नाहीत असं म्हणणं हेच मुळात चुकीचं आहे. उद्धवजी हे राजकीय व्यक्ती आहेत आणि उद्धवजी राजकीय डावपेच करत असतात. ह्या सगळ्या गोष्टी आता त्यांच्या एकूण त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या ॲक्शनमधून या सगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. उद्धवजींच्या संदर्भात एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे उद्धवजींना त्यांचं गेलेलं जे मुख्यमंत्रीपद आहे ते मुख्यमंत्रीपद पुन्हा एकदा मिळवायचं आहे. हे त्यांच्या वक्तव्यातून सुद्धा दिसून येत आहे. ते माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये हेच म्हणतायत की जर मी चांगलं काम केलं आहे असं जर काँग्रेसच्या नेत्यांना वाटत असेल तर मग ते मला पुढं आणतील, माझा चेहरा पुढं आणतील ते, अशा पद्धतीनं त्यांनी सूचक वक्तव्य केलं आहे. याच्यातून ही गोष्ट लक्षात येते की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. यापूर्वी संजय राऊत यांनी अशा पद्धतीचा एक खडा टाकून पाहिला.
की उद्धवजी हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असायला हवेत आणि महाराष्ट्राची येणारी विधानसभा निवडणूक जी आहे ती मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय जर आपण सामोरे गेलो तर त्याला अर्थ प्राप्त होणार नाही. अशा पद्धतीच्या स खासदार संजय राऊत यांच्या वक्तव्याला यापूर्वीच शरद पवार यांनी त्या त्या ठिकाणी टोलवून लावलं आणि अशा पद्धतीचा काही चेहरा आपण पुढे करणार नाही आहोत, महाविकास आघाडी म्हणून पुढे जाणार आहोत आणि निवडणुकीनंतर पुढच्या गोष्टी आपण रणनीती वगैरे ठरवणार, अशा पद्धतीनं शरद पवार यांनी त्याला उत्तर दिलं. तेव्हापासून ते आत्तापर्यंत हा विषय शांत होता. मात्र आता उद्धवजींच्या दिल्ली दौऱ्यामुळं आणि होणाऱ्या भेटीगाठींमुळं त्याच्यावर पुन्हा एकदा चर्चा व्हायला लागलेली आहे. उद्धवजी स्वतःची प्रतिमा, स्वतःच्या प्रतिमेमुळं आणि सहानुभूतीमुळं महाराष्ट्रामध्ये मिळालेलं यश, उद्धवजींच्या पाठीशी एक असणारा जनाधार, उद्धवजींच्या सोबत असणारी सहानुभूती, जो शिवसैनिक आहे, एक काही हार्डकोर शिवसैनिक आहे की जो ठाकरे घराण्याला मानणारा होता, तो शिवसैनिक सोबत असणं आणि याच्याशिवाय उद्धवजींना एक मुस्लिम समुदायाचं मोठ्या प्रमाणावरती मिळालेलं वोटिंग, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर उद्धव यांची प्रतिमा महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः लोकसभेमध्ये ही ठळकपणे आपल्याला दिसून आलेली आहे आणि ती अगदी चांगल्या पद्धतीनं उठावून दिसलेली प्रतिमा आहे आणि त्यांना यश लाभलेलं आहे त्यांच्या प्रतिमेला. आता याच प्रतिमेच्या आधारे उद्धवजी महाराष्ट्राचा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमधला चेहरा होऊ पाहत आहेत आणि आपल्या प्रतिमेचा जर वापर केला तर आपण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणू शकतो, भाजपला नमवू शकतो, हे ते उद्धवजी आपल्या दिल्ली दौऱ्यातून काँग्रेसच्या नेत्यांना जाणवून देत आहेत, ते मांडणी करत असावेत कदाचित. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धवजी आणखी एक याच्यातून गोष्ट साधतायत की ते थेट आता काँग्रेसच्या नेत्यांशी बोलतात. यापूर्वी असं होत नव्हतं. उद्धवजींचा जो काही डायलॉग होत होता काँग्रेसच्या नेत्यांशी, त्यापूर्वी तो शरद पवार यांच्याशी डायलॉग व्हायचा आणि शरद पवार हे काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, अर्थात त्यापूर्वी फुटलेली नव्हती शिवसेना, त्यावेळी शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं आणि काँग्रेसला पटवून देण्याचं काम शरद पवार साहेब स्वतः करत होते. आता मात्र उद्धवजींनी ही मध्यस्थी थोडीशी बाजूला ठेवलेली आहे आणि स्वतः आता वन टू वन डायलॉग सुरू केलेला आहे. याचंच हे द्योतक आहे की ते स्वतः सोनियाजींना त्यांची होणारी भेट असेल, राहुल गांधींशी त्यांची होणारी भेट असेल, काँग्रेसच्या इतर नेत्यांशी त्यांची होणारी चर्चा असेल, ह्या सगळ्या गोष्टींमधून ते मध्यस्थ बाजूला ठेवून आता स्वतः डायलॉग करतायत. ही पण एक गोष्ट या दिल्ली दौऱ्यातून दिसून येते. आणखी महत्त्वाची गोष्ट दिसून येते ती म्हणजे देशाच्या राजकारणात जसं समाजवादी पक्षाला एक स्थान आहे, एक तृणमूल काँग्रेसला स्थान आहे, आम आदमी पक्षाला स्थान आहे, काँग्रेसच्या खालोखाली या सगळ्या पक्षांचं स्थान आहे, तसं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना अशा पद्धतीचं स्थान मिळवायचं आहे. ही एक गोष्ट याच्यातून अधोरेखित होते. त्यामुळे त्यांच्या भेटीगाठी ह्या राष्ट्रीय स्तरावरती वाढत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे ते या पद्धतीनं मागच्या काही दिवसांमध्ये वक्तव्य करतायत. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्यावरती ते तुटून पडतायत भाषणांमधून, वेगवेगळी विशेषणं वापरून त्यांच्या युक्तिवादाला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करतायत. नव्या नव्या गोष्टी काढून ते अमित शहा आणि मोदी यांना विरोध करून राष्ट्रीय स्तरावरती स्वतःचा एक मेसेज पोचवतायत की मी मोदी यांचा कट्टर विरोधक आहे, भाजपचा मी कट्टर विरोधक आहे, अशा पद्धतीनं त्यांनी त्यांची प्रतिमा एक तयार केलेली आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी नुकतंच एक देवेंद्र फडणवीस यांना एक आव्हान दिलं की राज एकतर राजकारणात तुम्ही राहाल किंवा मी राहीन. याचा अर्थ ते स्वतःची एक आक्रमकता सिद्ध करतायत आणि आक्रमकतेच्या द बळावरती हेही दाखवून देत आहेत की आता मी बी जे पीला सोडणार नाही किंवा बी जे पीला आता आम्ही घाबरणार नाही, अशा पद्धतीनं त्यांनी स्वतःची एक प्रतिमा दाखवलेली आहे आणि ही प्रतिमा काँग्रेसला सुद्धा फायद्याची ठरणारी आहे. हेच काँग्रेसचा फायदा पण काँग्रेसला जाणवून देणं आणि स्वतःच्या महत्त्वाकांक्षा साध्य करणं, स्वतःची एक राष्ट्रीय पातळीवरती नवी प्रतिमा तयार करणं, या अनेक गोष्टी उद्धवजी दिल्ली दौऱ्यातून दाखवून देत आहेत आणि हेही ते सिद्ध करतायत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला राष्ट्रीय स्तरावरती डायलॉग करायला आता मध्यस्थाची गरज नाही. अनेक गोष्टी, अनेक अर्थ त्यांच्या दिल्ली दौऱ्याच्या पा पाठीमागं दडलेले आहेत. अर्थात हे सगळं कधी साध्य होऊ शकतं तर याला जोपर्यंत शरद पवार यांचा सपोर्ट मिळत नाही, महाराष्ट्रातल्या नेत्यांचा त्यांना सपोर्ट मिळत नाही, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी कृतीत येणार नाहीत, हेही तितकंच खरं आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.